सांस्कृतिक राजधानी अशी ओळख असणारं पुणे शहर. याच पुणे शहरातील स्वारगेट बस स्थानक हा गजबजलेला वर्दळीचा परिसर. तुम्ही कधीही जा, सकाळी, दुपारी, रात्री, मध्यरात्री या परिसरात प्रवाशांची वर्दळ पाहायला मिळते. परंतु याच स्वारगेट बस स्थानकात सव्वीस वर्षीय तरुणीवरती अत्याचार करण्यात आलाय. पहाटे साडेपाचच्या सुमारास ही घटना घडली. यानंतर सर्वत्र संतापाची लाट उसळली. पुणे शहर या घटनेनं हादरले. फलटणला जाणाऱ्या तरुणीला चुकीची बस सांगून आरोपीनं आत नेलं आणि तिच्यावरती शिवशाही बसमध्ये लैंगिक अत्याचार केले. यानंतर तरुणीनं पोलिसात तक्रार दाखल केली. या घटनेमुळे सार्वजनिक ठिकाणी महिला सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा समोर आलाय. dattatray gade असं या नराधमाचं नाव आहे. आता नेमका तो कोण होता पाहूया त्या स्पेशल रिपोर्टमधून. परंतु त्याआधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं ई सकाळ हे देशातील नंबर वन वेबसाईट बनलेलं आहे आणि त्यामुळे राजकीय घडामोडींसाठी, ब्रेकिंग न्यूजसाठी, क्राईम स्टोरीसाठी ई सकाळच्या वेबसाईटला भेट द्या. आता येऊयात मुद्द्यावरती. तर स्वारगेटच्या बस स्थानकावर शिवशाही बसमध्ये तरुणीवर अत्याचार करणारा dattatray gade हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. त्याच्यावरती यापूर्वी चोरीचे गुन्हे दाखल आहेत. गाडे हा मूळचा शिरूरचा, त्याच्यावरती शिरूरमध्येही चोरीचे गुन्हे दाखल आहेत. आज तपास करताना पोलिसांनी त्याच्या घरी छापा मारला. असं म्हटलं जातं की तरुणीला फलटणला जायचं होतं, परंतु आरोपीनं ती एकटी असल्याचा फायदा घेत तिला पुणे सोलापूर या बसमध्ये बसवलं आणि आपण वाहक आहोत या बसचं असं सांगितलं. परंतु ही बस विना वाहक होती. परंतु तरुणीनं त्याच्यावरती विश्वास ठेवला आणि त्याच्यासोबत ती त्या बसमध्ये गेली आणि त्यानंतर आरोपीनं तिच्यावरती लैंगिक अत्याचार केलं. याबाबत पोलीस आयुक्त स्मार्तना पाटील यांनी माहिती दिली. या प्रकरणाच्या तपासासाठी आठ पथकं नेमली आहेत. आरोपीच्या भावाला पुणे पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतले. त्याच्या शिरूरच्या घराची तपासणी करण्यात आली आहे. तिथे तो नाहीये, मात्र पोलीस कसून तपास करतायत. सर्व सीसीटीव्ही तपासले जात आहेत असं स्मार्तना पाटील यांनी सांगितलं. असं सांगितलं जातं की आरोपी पाच दिवस स्वारगेट बस स्थानकात झोपत होता, त्यामुळे तिथे त्याची चौ-, कोणी चौकशी का केली नाही हाही प्रश्न आहे. मुळात बस स्टँडवरती कोणीही झोपू कसं शकतं आणि त्याला कोण परवानगी देतं हाही सवाल आहे. मात्र स्वारगेट बस स्थानकात असणारे सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या वर्तनावर सर्वात मोठा प्रश्न आहे. याबाबतची प्रत्येक माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवूच, तोपर्यंत पाहत रहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.